सज्जनी.
तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी. धोंडा पाणी देव रोकडा सजनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सजनी.
आम्ही गोंधळी गोंधळी संत रविदासाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी संत रविदासाचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी
तुकोबारायाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी शिवरायाची गोंधळी.
शिवाजी महाराज की.
आम्ही गोंधळी.
बोलो बाबासाहेब आंबेडकरांचा. मी तुम्हाला रातभर हसवतो. उठू उठू आले वाडी सर, त्याला ऐकू गेलं. चाललं भाई, कीर्तन लायकीच आहे ना हो. जुनी व्हेरायटी वापरली की लोक बसत नाही. डिजिटल कीर्तन पाहिजे. आज जर तुम्ही वाडी सरी तर गौतमीबाई पाटील बोलावली असती ना, हे मंदिर फंदिर पुरे कळस फळस फुल झालं असतं. एवढी जादू आहे आपल्या गौतमी ताईच्या आवाजात. ती कला आहे. इमाईकडे खंजिरीची कला आली माझ्या गुरुमुळे भाऊ. वा, काय नाव? डॉक्टर साहेब, वंदन आहे तुम्हाला. वा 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 वा, तुम्ही तर खरे डॉक्टर आहे वा. आभारी आहो तुम्हाला. एक ना बसली बरोबर कानावर. अमिताभ बच्चनचीच आठवण आली त्याला पाहिल्या बरोबर. नाही तर आता पुरे झाकणं. आणि ते मिलिटरी एक झाकण मिलिटरीच्या भरतीवर गेलो. साहेब लोक विचारत त्याले, धावणी जमते का? म्हणे नाही. म्हणे उंच उडी? म्हणे नाही. म्हणे लांब उडी? म्हणे नाही. म्हणे आला कशासाठी? म्हणे मी तेच सांगायला आलो, आपल्या भरोश्यावर कोणी बसू नका. मी हसवतो कोण माहित आहे? हसल्यानं तब्येत वग आले पाहिजेत ना, जरा बोलत जा. शिवाजी महाराज की, भगवान बुद्धांचा, विश्वरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रविदासांचा, संत गाडगे बाबांचा, महात्मा फुल्यांचा, राम रहीम बाबाचा. अतिच गोत्यात आलो आपण. आपण डोकंच नाही चालून राहिलो स्वतःच. हा, कोणाच्याही मागं लागून राहिलो, फक्त त्या तेवढ्या रुपयात गुतल्या गेले बे तुम्ही. माया लागतो डोळे उघडा, सावधान. साधू संत आम्हाला जागवतात, आवाज द्यायचा. शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा. का रे पोरांनो, जीवनात वाईट काम करायचं, दारू प्यायची, तंबाखू खायचं, गुटखा खायचा, कोणताच वाईट व्यसन करायचं, मायबापाची सेवा करायची लग्नापर्यंतच, लग्नापर्यंत ना. हाव म्हणणारा बरोबर बोलला. ये, ये लवकर. कुठे चालली आजी तू? आवाजी.
काय?
मुळा भाजी.
याच्याकडे कोरो पेट्रोल राहिले भाई. मुन्ना भाई, बहुत माल कर दिया आपने भी. माता की. एवढा संत रविदास महाराजांचा. वाह, अब बन गई बात. धन्यवाद देतो. ओके, काय नाव बाळा?
प्रेम सचिन पर्वते.
नाव, नाव प्रेम.
प्रेम सचिन.
माईक, माईक मध्ये.
प्रेम सचिन पर्वते.
पर्वते, वा, काय नाव आहे रे. प्रेमासारखंच नाव आहे. काही काही नाव मोठे खतरनाक नाव. समाधान पहिल्याच.